LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
50 वर्षांनी पुन्हा असाच पाऊस अन येरळेला पूर. रामापूर येथील 65 वर्षीय शिवराम माळी यांनी व्यक्त केले अनुभवाचे बोल. येरळा पुन्हा दुथडी वाहू लागली. मे महिना असूनही सध्या राज्यात अनेक ठिकाणी पावसाने थैमान घातले आहे. खानापूर तालुक्यासह संपूर्ण भागात गेल्या 8 दिवसापासून संततधार सुरू आहे. मे महिन्यात जसा पाऊस अपेक्षित नसतो तसा पाऊस सध्या पडतो आहे. परिणामी येरळा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. ही स्थिती पाहता 50 वर्षापूर्वीची आठवण जागी झाली आहे. रामापूर तालुका कडेगाव येथील 65 वर्षीय शेतकरी शिवराम माळी 25 मे ते 2 जून 1976 या कालावधीत अशीच परिस्थिती होती. त्या काळातही भर उन्हाळ्यात अचानक मोठा पाऊस झाला होता. त्यावेळीसुद्धा येरळा नदीला पूर आला होता. अगदी असाच पाऊस गेल्या आठवड्यात पडला आणि 50 वर्षांनी पुन्हा येरळा दुथडी वाहू लागली.
नमस्कार, मी कॉम्रेड शिवराम माळी, राहणार रामापूर, कडेगाव, तालुका कडेगाव. मला या सातत्यानं आता आठवण होत चालली आहे की 8 दिवस झालं आपल्या परिसरात मुसळधार पावसानं वेढलं गेलं आहे. हीच परिस्थिती 25 मे 1976ची मला परत परत आठवण यायला लागली आहे. त्यावेळेला बी असाच पाऊस 25 मे 1976पासून तो 6 जून 1976पर्यंत मुसळधार पाऊस पडला आणि त्याप्रमाणे वेरळेला इतकं पाणी आलं होतं. त्यानंतर हे पाणी कधीही आम्हाला दिसले नाही. एवढा मोठा पाऊस, आज आम्हाला तीच भीती आहे की परत हा जर इतका पाऊस जर झाला तर परत आणखी आमचं जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. वेरळेला एवढं मोठं पाणी येण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.